बिरव्याच्या मैफिलीने आणि डफडीच्या निनादाने विदर्भातील सुमारे साडेपाच हजार गावांमध्ये आदिवासी गोवारी समाजाचा ढाल महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. आमदार प्रताप अडसड यांनी मतदारसंघात साजऱ्या होत असलेल्या या ढाल पूजन महोत्सवाला शुभेच्छा दिल्या. आदिवासी गोवारी समाजाची संस्कृती जपणारा हा ढाल पूजन उत्सव आद्य धर्मगुरू पाहंदी पारी कुमार लिंगो आणि माता जंगो रायताड यांच्या प्रतीकात लक्ष्मी पूजनाच्या दिवशी साजरा करण्यात आला. पाडव्याच्या निमित्ताने आदिवासी गोवारी युवकांनी आणि वडीलधाऱ्या व्यक्तींनी पायात घुंगरू बांधून पारंपरिक आकर्षक नृत्य सादर केले. आद्य धर्मगुरू पाहंदी पारी कुपार लिंगो आणि माता जंगो रायताड यांनी काटसावरीच्या झाडाखाली सगळा सामाजिक व्यवस्था निर्माण करून कोया धर्माची स्थापना केली. जय सेवा या मूलमंत्रानुसार निस्वार्थ सेवा भाव जपत गोंदोला परिवाराचा एक भाग असलेली गोवारी कोपाल जमात काटसावरीच्या झाडाखाली ढाल पूजा करून आपल्या पूर्वजांच्या नावाने जंगो आणि लिंगो यांच्या प्रतिकात्मक ढाल निर्माण करून हा आनंदोत्सव साजरा करते. कावली येथे दिवसभर हा उत्सव साजरा झाला. यावेळी आमदार प्रताप अडसड यांनी शुभेच्छा दिल्या. या आयोजनात आदिवासी गोवारी युवा शक्ती संघाचे राज्य संघटक मोहन राऊत यांच्यासह गजानन गुरुभेले, गणेश राऊत, मधुकर नेवारे, सतीश नेवारे, विलास सोनवणे, गजानन नेवारे, निलेश नेवारे, बाबाराव राऊत, मुकिंदा काळसर्फे, सुदाम ठाकरे, अर्जुन सोनवणे, नारायण सोनवणे, अंकुश राऊत, निलेश सहारे यांच्यासह समाजातील शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. Bureau report, Dhamangaon railway.